नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये. त्या गावामध्ये कशा प्रकारे ऊस लागवड केली जाते ती ऊस लागवड आपल्याला या ठिकाणी. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज आलेलो आहे एका गावामध्ये. त्या गावामध्ये आपण कशा प्रकारे ऊस लागवड करता, हे ऊसाची शेती आहे आणि या ऊसाची शेती अशा प्रकारे ऊस पहिले सगळं वावर तयार केल्यानंतर ऊस तोडून आणून ऊसाचं असं कांड वावरामध्ये पांघरलं जातं. नंतर मग अशा प्रकारे पाणी सोडलं जातं आणि पाणी सोडून हा जो ऊस आहे हा हा जो ऊस आहे पाणी आलं की त्या पाण्यामध्ये असं टाकून दाबावा लागतो. असं अशा प्रकारे हा ऊसाचा ऊस लागवड असते आणि या ऊस लागवडीमुळं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या दिसू
टाकायची बेडवर सवण करून टाकायची.
नाही. आता काय करायचं?
आता फक्त एकदा वरलं करून घ्यायचं, बेड दुसरं दाबून घ्यायचं आता.
आता ऊस दाबून द्यायची.
हा, नंतर आठ पंधरा दिवस वापरली का डायरेक्ट बाहेर वस्त्र घालायचा
हा, मधून याच्यावर याच्यावर हा बरोबर, वखरानं बरोबर आहे.
या पट्टीवर, दोन्हीकडे दोन माती पडून जाते.
हा याच्या हा
पडली का नंतर आपण कांदा लावून द्यायचा एक तरी मध्ये आणि मध्ये कांदा लावून नळी टाकून द्यायची जरा समजा.
पुन्हा कांदा लावून द्यायचा मध्ये याच्यावर, बरोबर आहे. हा, त्यात नळी टाकून द्यायची आणि मग ती नळी
नंतर
म्हणजे कांदा लावल्यानंतर ती नळी टाकून द्यायची इकडून इकडून दोन्ही इकडून की
काय करायचं, आता या पट्टीची ना कांदारी हो तिथे नळी टाकून द्यायची डायरेक्ट त्या पट्टीमध्ये या पट्टीत कांद्याची ऊसाची नळी पुन्हा
हम्म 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 हो ना, आता लक्ष झालं ना, इकडून मुली नील दांड पडून दिले की त्या दांडामध्ये तुम्ही कांदा लावून द्या.
हा ते चावलं जातं.
बरोबर.
लॉस करून काम राहायचं नाही ते नाही होत कांद्याचं.
हा हा मग आता हे जे आहे आता पहिले सुरुवातीला वावराला काय केलं तुम्ही?
पहिले ना नांगरून काढले,
वावराला कोऱ्या वावराला नाव गाव काढलं. हा, नंतर
मग घेतली नांगरून काढले, रोट्या केला दोनदा, रोट्या करून डायरेक्ट बेड वळली, बेड वळल्यावर ऊस हाकलून घेतले, पाणी सोडलं लावून
रोट्या केला, दोनदा रोट्या केला. हा, एक मिनिट, एक हा, आणि मग नंतर मग
म्हणजे ना पाणी सोडणार, मग पाण्याबरोबर दाबत राहायचं त्याला. नंतर पुन्हा आठ दिवसांना वापरली का वक्कर घालायचा, सवण करून टाकायची बेड, ते
मोटर घालून
सवण करायची बेड, बेड सवण झाली का डायरेक्ट सरी काढायची एक तास नागराना, बैराम नागर आहे तो, त्याला सरी काढून घ्यायची.
हा
कांदा चिटकून द्यायचा त्याला, नळी हातरून द्यायची एक एक पट्टीमध्ये असं आहे
बरोबर बरोबर. मग यानं यानं तुम्हाला मग ते आणि मग आता हे जे पंधरा दिवसांना वापिन केला, पंधरा दिवसात वाप येते आणि वापरल्यानंतर मग ते करणार तुम्ही.
हा पंधरा दिवस वापरून द्यायचं. हा वखरून काढायचं
हा, मग आता येऊ आता एका महिन्यात थोडा कोणी ऊस
एक महिन्यात नाही उगत नाही, थंडीमुळे नाही उगत नाही, एक महिना लागतो ऊसाला.
उगत नाही का? नाही का? मग तो किती उगाला एका महिन्यानंतर उगतो तो.
हा एक महिना, हा एक महिन्याचा असं.
बरोबर बरोबर.
आणि
तर कांदे आपले एवढे होऊन जाते. उगाच असं आहे ते.
उगस कांदे किती मोठे होऊन जातात? टोंगळ्याचे ते कांदे, बियाचे कांदे आहे ना, शिडचे कांदे.
हा, शेडची कांदे ते लावून दिले का काम होऊन जातो.
बरोबर बरोबर. आता तिकडून हा हा
नंतर नुसतं कोळपे आणायचे बघती असं आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे डबल पीक निघून जातोय. त्याचा खर्च राहतो ऊसाचं बियाण्याचं, मजुरी सगळे खर्च, कांदे बी काढून टाकतोय.
हम्म हम्म हम्म
मला परत राहून जात मावरी असं
बरोबर. मग आता ते कांद्याचं बी किती दिवसात येतं?
ते का अडीच महिन्यात,
हम्म कांद्याचं बी अडीच महिने निघून जातं. ऊस असाच राहतो.
अडीच महिने. हा, ऊसाच राहतो,
आता ऊस आता कोणता महिना लावत असतो ऊस नेहमी? कारसाचा कायम चालू राहत आहे.
कायम चालूच राहतो. ज्याचे ज्याचे वावर रिकामे आले का का बी लावू शकतो असं ती.
हा हा
फक्त एवढं फक्त ऊसाला आहे ना, उगाला एक महिना लागतो गॅरंटी
बरोबर. एक महिना ऊसाला लागतो समजा हा एकराला.
लागतो. हा, असं.
आणि उकल्यानंतर मग नंतर मग काय आणखी काय टाकणं पडतं?
मग आपलं दहा सव्वीस ते पोट्यास असलं पोट्यास अकराशे चाळीस असं थोडं थोडं टाकून द्यायचे एकरीला एक दोन दोन थैल्या.
हम्म हा दोन दोन थैल्या.
हा, फेकून द्यायचं डायरेक्ट मधल्या फट्ट्यावर नळीवर.
मग ते असं फेकून द्यायचं, नळे पडून द्यायचं, नळी पाणी टाकलं की ते ऑटोमॅटिक त्याला जातं.
हा, ते दोन्हीकडे लागून जातं, कांद्यालाही लागतं त्याला बी लागतं असं ते पाण्यावर ओढून घेतो दिखात.
हा क्या बात. आता पाणी बी आलं तुमच्यापर्यंत. आता हे जे ऊस तापणे किती आता हे चालू, हे वावर किती
वावर हे अडीच एकर आहे डायरेक्ट पूर्ण.
सगळं येतं ऊसाचा वावर अडीच एकर.
हा, ऊस अजून देणं कमी पडत.
तुमचं नाव काय?
नाना दगडो इंगमिरे
नाना दगडू नाना दगडूबा इंगमिरे.
इंगमिरे. हा, पेणे.
कोणतं गाव? पेनगावचे तुम्ही.
हा
बरोबर आहे. आणि मग आता हे जे शेती आहे ही जे आता हे किती ऊस कधी आता आज पण टाकलं समजा, आता टाकून चालू आहे
हा, इथून समजा नऊ महिने लागतो ऊसाला.
शंभर टक्के नऊ महिन्यानंतर त्याला तोडणी होते.
पंचवीस सत्तावीस कांड्या होत्या एका ऊसाला.
सव्वा सत्तावीस घंटे होते.
हा,
म्हणजे आता आता हिवाळा आहे हा पुढच्या वर्षी
या पिरियड मध्ये तोडायला येतो, या पिरियड मध्ये धरून असायला. हा, म्हणजे मागे पुढे एक अर्धा महिना.
एक महिना समजायचा.
हा, नऊ महिने.
बरोबर बरोबर. आता पाणी आलं तुमच्या जवळ आता
हा
आणि यातून तुम्ही आता याला टाकायला सुरुवात करशाल.
हा,
तर काय नाव काय म्हणलं तुमचं?
नाना दगडूबा.
नाना नाना भाऊ इंगळे, पेंडगावचे, तालुका सिल्लोड यांच्या शेतात आलो असता या पेंडगावामध्ये पहा किती मस्त याने वावराची एकदम व्यवस्थित केलेली आहे.
हा हा,
सगळं वावर किती सुंदर दिसू लागलेलं आहे. आणि या वावरामुळं चांगल्या केल्यामुळं ऊसाची लागवड कशा प्रकारे केल्या जाईल अशा प्रकारे आता हे नानाभाऊ आपल्याला सांगू लागलेले आहे की कसं एका पिकामध्ये दोन पीक कसं घ्यायचे आणि त्याला कशा प्रकारे काम करायचं आणि मग सगळ्या वेळोवेळी काय औषध पाणी टाकायचं, कशा प्रकारचं खत पाणी टाकायचं आणि त्या खत पाण्याच्या माध्यमातून कशा प्रकारे ते पलीकडून उभा राहा तुम्ही. आणि अशा प्रकारे आता हे बघा नानाभाऊचं हे शेत आहे. नानाभाऊ शेतावर एक मस्त प्रकारे इथं आजूबाजूला त्यांनी तयार करून घेतलं आणि आता पाहते कशी ऊस लावणी करू लागलेली आहे. आता हे सर्व तिथपर्यंत जाऊ दे, हे इथपर्यंत जाऊ देतील ते. आता हे लास्ट बांध इथला. आणि मग आता हे कोणता ऊस आहे?
यो.
दोनशे पासष्ट.
म्हणजे त्याला काय मराठीत काय म्हणते?
हे आपले दोनशे पासष्ट आहे ते काही कडक आहे, काही नरम आहे असं.
हा हा आता यो कोणता आहे? नरम आहे, कडक आहे?
हे दोनशे पाच हे हे नरम हा,
कडक आहे का नरम यो? नरम आहे. हा बरोबर बरोबर.
दुसरा कडक आहे एक, मग तो काही कामात राहत नाही, आवरेज कमी जात ती.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
आणि हा ऊस पडत नाही, पडत नाही, पडत नाही असं.
हा ऊस पडत नाही, खाली पडत नाही, कडक हा म्हणजे हा नरम आहे, लगभग करू शकतो पण उभा राहत सरळ.
हा, सरळ उभं राहतो.
हा हा. आणि मग साधारणतः शेतकरी कोणतं लावत असता?
येस येस जास्त पासष्ट, दोनशे दोनशे दोन झिरो असं.
हम्म हम्म पकडा थोडं दोन पाच.
म्हणजे अलग अलग क्वालिटी राहते ऊसाची.
तर मित्रांनो आपण बघू शकता नाना भाऊ इंगमिरे जे आहे पेनगाव तालुका सिल्लोड या गावचे आहे आणि तुम्ही बघू शकता ऊसाचं इथं शेती आता पेरणी चालू आहे. रस्त्याने जात असताना आमचे मित्र मान्य श्री तात्रा भुजंग आणि मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आम्ही दोघ जण मिळून इथं आलो होतो. तर बघू लागलो की बा आता नाना भाऊच्या शेतात आलो, नाना भाऊची परवानगी घेतली की नाना भाऊ तुम्ही इतकं भारी छान करताय तर थोडंसं आम्हाला ते बघू शकत असाल का, आम्हाला सांगसाल का? तर नाना भाऊने एका मिनिटात परवानगी दिली की तुम्ही बघू शकता, आम्हाला आनंद वाटला तुम्ही आले तर. कसं वाटलं तुम्हाला आम्ही तुमचं येऊन बघितलं तर?
एकदम आनंद आला, माहिती होत त्यातलं तरी.
आनंद वाटला ना? हा हा हा. आता तुमचं हे आमच्या युट्यूबवर जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक हे बघतील, आपल्या परिसरातील सिल्लोड कन्नड तालुक्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये, देशात बघतील, कारण की युट्यूबला जातील.
हो ना, हा ना, हो ना. हा, मग सांग दाखवलं दिसत ना, असं सांगितलं म्हणून माहिती केली.
तर तुम्हाला चांगलं वाटेल का सगळं तुम्ही काम करताना हे बघताना? हम्म वा वा. आणि आता हे जे ऊस तुम्ही कुठून आणलं बघितलं ना,
हा, इथून शेजारी करून आणला तो कारखान्याचे जे हिशोबाने आहे तो.
मग काय भाव आणला तो? हो का, कारखान्याच्या हिशोबाने आणणं पडतो. आणि मग त्याचे पैसे नंतर त्यांचे पहिले पडते.
हा, कारखाना कारखान्यात जे खोलला आपण भाव त्यावेळी सोडून देऊन टाकायचं.
हा त्या हिशोबाने पैसे त्याला देऊन टाका शेतकऱ्यांना.
हा, काटा करून आणायचा,
हा आणि नंतर जेव्हा कारखाना भाव सोडला त्याला देऊन टाकायचं.
का देऊन टाकायचं सगळं.
बरोबर, म्हणजे तोंडी भावावर काही आहे नाही, जसं जसं तुमचं सेटलमेंट तसं आहे.
नाही. हा
वा वा. म्हणजे ही एकमेकाची समजदारी आहे की कशा प्रकारे एकमेकाला कोऑपरेट करायचं शेतकरी.
हा, म्हणजे शेत शेतकऱ्याला म्हणजे मुंडका टाकत नाही ना, जे भाव चालू ते कर बंद, टाक बंद करून.
हा हा शेतकऱ्यांना. आता तिकडं तिकडचा तो बांध आहे किती लंबा आहे साधारण?
यो तीनशे फूट आहे ना.
तीनशे फुटाचा बांध आहे. आता तीनशे फुटाला इथपर्यंत पाणी पोहोचलं तर आता नाना पण सांगितलं तिकडचं गाड्याला मित्राला किती त्यांना की बा आता बांध बंद कर, दुसऱ्या बांधाला चालू कर, जेणेकरून हा हा जेणेकरून भाऊ कट करा, आडवा करा.
हा, दुसऱ्या तिथून दाबत आणतो पुन्हा काढतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये. त्या गावामध्ये कशा प्रकारे ऊस लागवड केली जाते ती ऊस लागवड आपल्याला या ठिकाणी. नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज आलेलो आहे एका गावामध्ये. त्या गावामध्ये आपण कशा प्रकारे ऊस लागवड करता, हे ऊसाची शेती आहे आणि या ऊसाची शेती अशा प्रकारे ऊस पहिले सगळं वावर तयार केल्यानंतर ऊस तोडून आणून ऊसाचं असं कांड.
वावरामध्ये पांघरलं जातं. नंतर मग अशा प्रकारे पाणी सोडलं जातं आणि पाणी सोडून हा जो ऊस आहे हा हा जो ऊस आहे पाणी आलं की त्या पाण्यामध्ये असं टाकून दाबावा लागतो. असं अशा प्रकारे हा ऊसाचा ऊस लागवड असते आणि या ऊस लागवडीमुळं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या दिसू
टाकायची बेडवर सावण करून टाकायची मग.
नाही. आता काय करायचं?
आता फक्त एकदा वरलं करून घ्यायचं बेड, दुसरं दाबून द्यायचं आता.
आता ऊस दाबून द्यायची.
हा, नंतर आठ पंधरा दिवस वापरली का डायरेक्ट बैलावर वस्त्र घालू
हा, मधून याच्यावर याच्यावर हा बरोबर वखरानं बरोबर आहे.
या पट्टीवर दोन्हीकडे दोन माती पडून जाते.
हा याच्या हा
पडली का नंतर आपण कांदा लावून द्यायचा एक तरी मध्ये आणि मध्ये कांदा लावून नळी टाकून द्यायची जरा समजा.
पुन्हा कांदा लावून द्यायचा मध्ये याच्यावर, बरोबर आहे. हा, त्यात नळी टाकून द्यायची आणि मग ती नळी
नंतर
म्हणजे कांदा लावल्यानंतर ती नळी टाकून द्यायची इकडून इकडून दोन्ही पण की
काय करायचं, आता या पट्टीची ना कांदारी हो तिथे नळी टाकून द्यायची डायरेक्ट त्या पट्टीमध्ये या पट्टीत कांद्याची नळी पुन्हा.
हम्म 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 हो ना, आता लक्ष झालं ना, इकडून मुली नीट दांड पडून दिले की त्या दांडामध्ये तुम्ही कांदा लावून द्या.
हा, ते चावलं जातं.
बरोबर.